धन्यवाद. सर्वांनी गोविंद पथक सात थरांची विजयी सलामी दिल्याबद्दल पाच हजार रुपयांचं कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाईल. मी यांचं प्रातिनिधिक स्वरूपात स्वागत केलं जाईल. डॉक्टर कामिनी सावंत, गायत्रीताई भांगरे, शांतारामजी मोरे साहेब यांचं स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर नगरपंचायत शहापूर सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं डीजे प्लीज डीजे सर्व नगरसेवकांच्या वतीनं.
आयोजित दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे, सन्माननीय नगराध्यक्ष, सन्माननीय तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, सन्माननीय गटनेत्या कामिनी सावंत, ज्योती गायकवाड, त्याचबरोबर शहर प्रमुख तावडे, पृथ्वी अधिकारी युवासेना आणि मिलिंद भोईर, राजा वलवी, मिलिंद भोईर, आनंद झगडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आपले गोविंदा पथक, आपल्याला सर्वांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या दहीहंडी महोत्सव उत्सव या निमित्ताने शहर शाखेच्या वतीने मनापासून आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हा उत्साह या ठिकाणी दरवर्षी शहर शाखेच्या वतीने आपल्याला सर्वांना आनंद देण्याचा काम शिवसेना शहर शाखा शहापूर करत असतो. आणि म्हणून या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण सर्वांनी या महोत्सवाच्या निमित्ताने आनंद घेत असताना इतरांना सुद्धा आनंद देण्याचा आपण सगळ्या मिळून प्रयत्न केला पाहिजे. माय भगिनीचा आपण सर्वांनी मिळून नेहमीच आणि कायमस्वरूपी आदर सत्कार केला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये माय भगिनीच्या प्रती नेहमी आदर राहील. आपण सगळ्या मिळून ते कायम आपल्या मनामध्ये ठेवलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.